श्रीपाद राज शरण प्रपद्ये. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्रीराम जय जय राम. मित्रांनो, आज हा संदेश तुमच्या समोर येणे हा काही योगायोग नाही, तर दिव्य शक्तीने तुमच्या समोर हा संदेश पाठविला आहे. जर का आजच्या शुभ अशा दिवशी तुम्ही हा संदेश ऐकण्यात यशस्वी झाला तर तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही दुःखाला, संकटाला सामोरे जावे लागणार नाही. म्हणून न वगळता हा संदेश शेवटपर्यंत ऐकावे अशी देवाची आज्ञा आहे. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका, कारण या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की तुमच्यासाठी बंद असलेले नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जाते. म्हणून न चुकता कमेंट करा. आजचा संदेश तुमच्यासाठी आहे, शांतपणे ऐका. ईश्वर सर्वांचा उत्पन्न करता आहे, रक्षण करता आहे, तसेच संहार करताही आहे. परंतु तरी त्याला न्यायी आणि प्रेमी म्हणतातच, कारण तो निस्वार्थी आहे. म्हणजे प्रेम हे निस्वार्थच असते. आपल्याला खरे म्हटले म्हणजे आपला स्वार्थच नडतो, आपला स्वार्थ प्रेमाच्या आड येतो. आपले विषय ईश्वर प्रेमात व्यत्यय आणण्यात ज्या ज्या गोष्टी या प्रेमाच्या आड येतात त्याचा त्याग नको का करायला? तेव्हा विषयाची आसक्ती, त्याच्यावरचे प्रेम नाहीसे झाले पाहिजे. आपण ईश्वराचे, संताचे झालो पाहिजे. त्याशिवाय आपल्याला कशाचीही गरज वाटता कामा नये. स्वीकार असल्यास होय स्वीकार आहे असे टाईप करा. एकाच मातीचा जसा गणपती, बाहुले किंवा मडके होते, त्याचप्रमाणे ईश्वरही आपल्या भावनेप्रमाणे होतो. म्हणूनच आपला भाव नेहमी शुद्ध आणि निस्वार्थी असावा. मुळाशी पाणी घातले की झाड वाढते, पण आपण मुळापर्यंत जातच नाही, तेव्हा भाव शुद्ध कसा होईल ते पहावे. उदाहरणार्थ, एकादशीच्या दिवशी उपवास करायचा एवढाच आपल्याला ठाऊक असते, पण एक गृहस्थ एकादशीला भगवंताचे नामस्मरण करायचे सोडून बारा वाजेपर्यंत आंघोळ न करता अंगण मोरी झाडत बसला. असे आमचे चुकते. थोडक्यात म्हणजे आपल्याला मुळात काय पाहिजे हेच कळत नाही.
कावीळ झाली म्हणजे डोळ्याला खरे रूप कसे कळणार? म्हणून ज्याचे डोळे साफ आहेत तो सांगे त्याप्रमाणे वागावे. याकरिता guru आज्ञाप्रमाण मानून आपण वागत जावे. नाम श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने घ्यावे, म्हणजे मनात शंका येता कामा नये. या भगवंताच्या नामाची गोडी एकदा लागली म्हणजे भगवंत नाही आपल्याला सोडित. नावाशिवाय दुसरे सत्यच नाही अशी दृढ भावना झाली पाहिजे. जितकी देहबुद्धी अधिक तितके नाम अधिक घेतले पाहिजे. आज इतके दिवस आपण विषयाचे चिंतन केले, त्याने आपल्या हातात काय आले? नामासारखे सोपे साधन नाही. प्रापंचिक लोक असे म्हणतात की विषयाचा अनुभव तत्काळ येतो, पण भगवंताचा अनुभव हा अनुमानाचा आणि श्रद्धेचा आहे. ते त्यांचे म्हणणे मला पटते. प्रापंचिक लोक प्रपंच सोडित नाही याचे मला नवल वाटत नाही, पण ते सुख चिरकाळ टिकणारे आहे ही समजूत करून घेऊन त्यामध्ये रमतात, त्याचे मला वाईट वाटते. मी असे म्हणतो की तुमच्या अनुभवाप्रमाणे जे खरे आहे तेवढेच तुम्ही खरे माना. विषयाच्या ध्यासापासून सुख नाही असे वाटू लागले म्हणजे नामाची गोडी येईल. आपल्या देहावर आपली सत्ता नाही, आपल्या पैशावर आपली सत्ता नाही, आपल्या माणसांवर आपली सत्ता नाही. म्हणून आपले कर्तव्य तेवढे करावे आणि ते करीत असताना आपले मन दूषित होऊ देऊ नये एवढे ध्यानात ठेवावे. भगवंत प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय ठरवून आपण नेहमी त्याच्या भोवती फिरत असावे, म्हणजेच त्याच्या अनुसंधात असावे, म्हणजे भगवंत लवकरच प्राप्त होईल आणि भगवंताशिवाय मग कशाची गोडी लागणार नाही. आणि तुमच्या मग आयुष्यात जे काही संकटे असतील, जे काही दुःख असतील ते भगवंत सांभाळेल. तुम्हाला त्याची चिंता करण्याची गरज नाही. एकदा कौरवांनी पांडवांना निदान पाच गावे तरी द्यावी म्हणजे युद्धाचा प्रसंग टळेल, म्हणून भगवान श्रीकृष्ण स्वतः दुर्योधनाकडे शिष्टाई करण्याकरिता गेले. त्यावेळी दुर्योधनाने सांगितले की देवा, तू म्हणतोस ते सर्व बरोबर आहे. न्यायाच्या दृष्टीने तू म्हणतोस तसे काहीतरी करणे जरुरी आहे, पण तसे करण्याची मला बुद्धीच होत नाही. त्याला मी काय करू? तू सर्व सत्ताधीश आहेस, तर मग माझी बुद्धीच पलट, म्हणजे सर्व प्रश्न एकदमच मिटतील.
परंतु तसे काही न होता पुढे युद्ध झाले, हे प्रसिद्धच आहे. तीच स्थिती रावणाच्या बाबतीतही दिसते. म्हणून सगुणरूपी अवताराने वासना किंवा बुद्धी पलटण्याचे कार्य होऊ शकत नाही असे दिसते. सद्बुद्धी उत्पन्न करण्याचे सामर्थ्य फक्त भगवंताच्या नामात आहे. म्हणून त्रिकाल बाधित असणाऱ्या नामा अवताराची आता जरुरी आहे. नाम म्हणजे भगवंत आहे. ते नाम अन्यन्य होऊन आपण घेऊया. एका माणसाची प्रकृती बरी होती, पण त्याच्या पायामध्ये काहीतरी दोष उत्पन्न झाला. डॉक्टर म्हणाला की जीव वाचवायचा असेल तर बाकीचे सर्व शरीर टिकवायचे असेल तर पाय कापावा लागेल. आता नुसतं प्राण आहे, पण हात हलत नाही, पाय हलत नाही, डोळ्याने दिसत नाही, कानाने ऐकू येत नाही, पण प्राण आहे तर उपयोग नाही. याउलट बाकी सगळे आहे पण प्राण नाही, तरीही उपयोग नाही. प्राण आहे पण बाकीच्या गोष्टींपैकी एखादी नसली तर चालू शकेल. समजा कानाने ऐकू येत नाही तरी चालेल, तरी बिघडणार नाही. उपासना अनुसंधान हे प्राणासारखे समजावे. बाकी व्याप आहे तो शरीराच्या इंद्रियांप्रमाणे समजावा. यात भगवंताचे अनुसंधान चुकले तर प्राणच गमावल्यासारखे आहे. ते सांभाळून जे करता येईल तेवढेच करणे जरुरी आहे. ते न सांभाळता बाकीच्या गोष्टी केल्या तर अंती निराशाच मिळेल. आमच्या मनासारख्या गोष्टी होत नाहीत म्हणून आम्ही दुःखी आहोत असे म्हणण्यापेक्षा ती गोष्ट आमच्या मनात आहे हेच दुःखाचे मूळ कारण आहे. आमची गोष्ट सुखदायक आहे ही जी कल्पना आहे तीच दुःखाचे मूळ आहे हे समजून आपण वागले पाहिजे. मांजर उंदराशी खेळते, ते त्याला धरील, परत सोडील, पुन्हा धरील, पुन्हा सोडील, पण शेवटी प्राण घेईलच त्याचा. तसे काळ आपल्याशी करतो आहे, आशेत गुंतून ठेवील, पुढे जाईल. म्हणून मी म्हणते आपण पहिल्यापासूनच हे ओळखून राहावे की असे गुंतून राहण्यात काही फायदा नाही आणि अनुसंधान ठेवले तरच मनुष्याचे कल्याण होईल, नाहीतर फार कठीण आहे.
मी मी म्हणणारे, दुसऱ्याला ज्ञान सांगणारे विद्वान, शास्त्री, पंडित सर्व खरे भ्रमातच आहेत. म्हणून म्हणते, एक करा, अनुसंधान टिकवून जेवढे करता येईल तेवढे करा. आपल्या इच्छेनुसार गोष्टी घडत नाहीत असे जर होत असेल तर समजा ही भगवंताचीच कृपा आहे. कारण तुमच्या इच्छेमध्ये तुमचे काहीतरी वाईट असू शकते आणि भगवंत तुमच्यासोबत वाईट होऊ देणार नाही. जे होते ते तुमच्या चांगल्यासाठीच होते. म्हणून भगवंतावर विश्वास ठेवा, त्याच्या नामात.